एशिया कप दोन हजार पंचवीस नऊ सप्टेंबरला या ठिकाणी स्टार्ट होत आहे. तर आतापर्यंत झालेल्या आशिया कपमध्ये कोणकोणते संघ विजयी झालेले आहेत ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर या ठिकाणी एशिया कप याची सुरुवात एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून झाली. तर सर्वप्रथम भारताने एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली एशिया कप जिंकला. त्यानंतर एकोणीसशे शहाऐंशी साली श्रीलंका, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली भारत, एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णव साली सुद्धा या ठिकाणी भारताने या ठिकाणी हा कप जिंकला. त्यानंतर एकोणीसशे पंच्याण्णव साली भारत, एकोणीसशे सत्त्याण्णव श्रीलंका व या ठिकाणी दोन हजार साली पाकिस्तान. पाकिस्तानने सुद्धा या ठिकाणी हा कप जिंकलेला आहे. त्याचबरोबर दोन हजार चार साली श्रीलंका, दोन हजार आठ साली श्रीलंका, दोन हजार दहा साली भारताने पुन्हा एकदा या ठिकाणी एशिया कप जिंकला. त्याचबरोबर दोन हजार बारा साली पाकिस्तान, त्याचबरोबर दोन हजार चौदा साली श्रीलंका, दोन हजार सोळा साली भारत, दोन हजार अठरा साली पुन्हा एकदा भारत, दोन हजार बावीस साली श्रीलंका आणि दोन हजार तेवीस साली या ठिकाणी भारताने एशिया कप जिंकलेला आहे. तर आतापर्यंत या ठिकाणी एशिया कपमध्ये फक्त तीनच असे संघ आहेत की त्यांनी या ठिकाणी चॅम्पियन्स म्हणून नाव लिहिले आहे. ते म्हणजे एक भारत, दुसरा श्रीलंका आणि तिसरा म्हणजे पाकिस्तान. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल आणि असेच जर तुम्हाला व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या क्रिकेट कट्टा या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन ऑलवर सिलेक्ट करा.